आणि आपण
काय गेल्या
घरी आवरावं लागत.
हे जुनं कुशावर्त आहे का?
बाबा, इथली कशी माहिती आहे?
इथे मेन आपण काल ब्रह्मगिरी या ठिकाणी गेला होता, त्या स्थानाच्या समोर मेन गोदावरीचं उगमस्थान आहे. तर उगमस्थान त्या ठिकाणी तीन नद्यांचा उगम त्या ठिकाणी झालेला आहे. गोदावरी, अहिल्या आणि वैतरणा ह्या तीन नद्यांचा उगम ब्रह्मगिरी या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे आता त्या ठिकाणी गौतम ऋषींच्या हातून गोहत्या झाली होती, म्हणून गौतम ऋषींचा पातक धुण्यासाठी गोदावरी त्या ठिकाणी उपलब्ध म्हणजे प्रगट झालेली आहे. त्या ठिकाणी दोन उंबराचं झाड आहेत, त्या दोन उंबराच्या झाडातून मुळीतून ती गोदावरी त्या ठिकाणी प्रगट झालेली आहे. मग त्या ठिकाणी गोदावरी, अहिल्या आणि वैतरणा या तीन नद्यांचा उगम ब्रह्मगिरी या ठिकाणी झालेला आहे. तर गोदावरी वैतरणा जी तिथून गुप्त झाली ती ढोरा डोंगर आहे इगतपुरी तालुक्यामध्ये. तर त्या ढोरा डोंगराजवळ वैतरणा डॅम आहे मोठा. तर त्या ती गोदावरी वैतरणा त्या ठिकाणी तिचं पात्र मोठं झालेलं आहे, ते पाणी मुंबईला जातं. अहिल्या जी गुप्त झाली ती ती डायरेक्ट ह्या ठिकाणी निघालेली आहे. ब्रह्मगिरी पायथ्याशी तिचा तलाव आहे. अशी खून एक ही आहे अहिल्या नदीचं पात्र आहे. आणि पलीकडल्या बाजूने जे आहे ते गोदावरीचं पात्र आहे. त्या दोन्ही नद्यांचा संगम ह्या ठिकाणी झालेला आहे. आणि कुशावर्त कुंड जे स्वामींच्या काळात जे कुशावर्त कुंड होतं ते ह्या ठिकाणी आहे, ज्याला आपण जुनं कुशावर्त कुंड म्हणतो ते ह्या ठिकाणी आहे. इथे पट्टीशाळा वगैरे होत्या आणि त्या पट्टीशाळा काही कालांतराने त्या पूर्ण जीर्ण झाल्या आणि त्याच्यानंतर ते नवीन कुशावर्त कुंड त्र्यंबकेश्वरमध्ये बनवले गेलेले आहे नाना पेशव्यांच्या काळामध्ये. हे आहे गोदावरी नदी अहिल्या नदीचा संगम आहे. इथून हिचं पात्र मोठं झालेलं आहे. मग सर्वात पात्र मोठं हे नाशिक पंचवटी, पुढे पुणतांबा, डोमेग्राम, पैठण, पांचाळेश्वर, गंगाखेड, नांदेड, आंध्रामध्ये गेलेली. हे गोदावरीचं या ठिकाणी बालरूप आहे. आणि मग सर्वात पात्र मोठं नाशिक पंचवटीला झालेलं आहे. सर्वात पात्र मोठं हे नाशिक पंचवटीपासून आपल्याला बघायला मिळते.
अतिशय अतिशय सुंदर माहिती दिली बाबा, धन्यवाद.
धन्यवाद.